नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक अठरा फेब्रुवारी केमि दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि दर आहेत एक हजार आठशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि दर आहेत चार हजार रुपये त्रेवते आजूचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद